गगनबावडा तालुक्यातील अनेक गावांमध्ये असलेल्या विद्युत वाहक पेट्या म्हणजेच डीपी उघड्यावर आहेत. त्यातून कुणालाही विजेचा धक्का बसू शकतो. त्यामुळे या पेट्या नव्हे तर मृत्यूचे सापळे म्हणण्याची वेळ आली आहे.
गगनबावडा तालुक्यात महावितरणचा सावळा गोंधळ आहे. वारंवार वीज खंडित होणं, गंजलेले विद्युत पोल न बदलणं, वेळेवर नवीन विद्युत जोडणी न मिळणं अशा प्रकारांना नागरिक वैतागले आहेत. त्यात भर म्हणून की काय ऐंशी टक्के विद्युतवाहक पेटीला दरवाजे नाहीत आणि जिथं आहेत तेही उघडे असतात. अशा डीपी पेट्या शेतात, गल्लीत, शाळेजवळ सुद्धा आहेत. नागरिकांची किंवा शालेय मुलांची वर्दळ असते, तिथल्या इलेक्ट्रिक पेट्या तरी किमान झाकलेल्या असणं आवश्यक आहे. काही ठिकाणी या पेटीवर काटेरी झाडं झुडपं वाढली आहेत, पण तरीही महावितरणकडून रोहित्रांची किंवा डीपी पेट्यांची दुरुस्ती होत नाही. खराब पेटीमुळे शॉर्ट सर्किट होऊन ऊस किंवा गवताला आग लागण्याचे प्रकार अनेकदा घडले आहेत, पण तरीही महावितरणला जाग येत नाही. त्यामुळे गगनबावड्यातील नागरिक महावितरणच्या गलथान कारभाराबद्दल नाराजी व्यक्त करतायत.